Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, तुम्ही ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीससाठी तयारी करताय, पण I B P S पॅटर्नबद्दल संभ्रम आहे. प्रश्न कसे येतील, क्वेश्चन लेवल काय असेल, तर इथेच थांबा. तुम्ही ज्या व्हिडिओसाठी स्क्रोल करत होता तो व्हिडिओ तुम्हाला सापडलेला आहे. खूप जण पेपर कठीण वाटतो असे म्हणतात, पण खरी समस्या सरावाची आहे. नक्की काय करायचे हेच तुम्हाला माहीत नसते. I B P S pattern समजला तर स्कोर करायला वेळ लागणार नाही आणि तेच मी इथे तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला I B P S पॅटर्नची संपूर्ण माहिती, खास शॉर्टकट्स आणि टॉप प्रश्नांचे विश्लेषण देणार आहे, जे थेट परीक्षेत उपयोगी पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक सरप्राईज आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या टॉपिकवर जास्त मार्गदर्शन हवे आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील रब्बी ज्वारीत कोणती सुधारित जास्त जात जास्त लोकप्रिय आहे? पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये मालदांडी पस्तीस एक ही कोरडवाहू शेतीसाठी योग्य असलेली रब्बी ज्वारीची सुधारित जात आहे. ही जात प्रतिकूल हवामान सहन करू शकते आणि चांगले उत्पादन देऊ शकते, म्हणून लोकप्रिय असणारी जात आहे मालदांडी पस्तीस एक. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, मालदांडी पस्तीस एक. पुढे पाहूया, पुढीलपैकी कोणता रोग भुईमूग पिकावर प्रामुख्याने आढळतो? अति महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळा विचारला जातो. पहा, टिक्का हा सर्कोस्पोरा बुरशीमुळे होणारा रोग आहे, जो भुईमूग पिकाच्या पानांवर काळसर ठिपके निर्माण करतो आणि उत्पादनात घट आणतो. मग कोणता रोग? तर तो आहे टिक्का. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, टिक्का. ओके, आता पहा मित्रांनो, तुम्ही ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीस साठी कोणत्या टॉपिकवर जास्त मेहनत घेत आहात? खाली कमेंट करायचं आहे आम्हाला आणि सांगायचं आहे तुम्ही कोणत्या टॉपिकवर प्रिपरेशन करण्यासाठी कोणत्या टॉपिकवर जास्त मेहनत घेत आहात, म्हणजे तो टॉपिक आम्ही तुमच्यासमोर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घेऊन येईन. ओके, त्यानंतर एंडोसल्फान हे औषध खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? एंडोसल्फान हे एक प्रभावी कीटकनाशक आहे जे विविध पिकांवरील कीटक नियंत्रणासाठी वापरले जाते, मात्र पर्यावरण आणि आरोग्यासाठी घातक असल्याने त्यावर देशामध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. ओके, प्रश्न विचारलेला आहे, P Y Q previous year question आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कीटकनाशक. पुढे पाहूया, नीलहरित शैवालामध्ये क्लोरोफिल या हरित द्रव्याबरोबरच कोणते निळ्या रंगाचे द्रव्य असते? पहा, क्लोरोफिल सोबत फायकोसायनिन. ओके, हे निळसर रंगाचे द्रव्य असून नीलहरित शैवालांमध्ये क्लोरोफिल सोबत आढळते आणि प्रकाश संश्लेषणास हे मदत करते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन फायकोसायनिन. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. ॲझोस्पिरिलियम हा सहजीवी पद्धतीने नत्र स्थिर करणारा कोण आहे? ॲझोस्पिरिलियम हा जीवाणू आहे. ओके, हा मुळांजवळ राहणारा नत्र स्थिरीकरण करणारा जीवाणू आहे जो तांदूळ, मका आणि गहू यांसारख्या पिकांसाठी उपयुक्त असतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन जीवाणू. पुढे पाहूया. लक्ष्मी वरलक्ष्मी संकर चार व संकर सिक्स या व्यापारी पिकाच्या बागायती जाती आहेत. कोणत्या पिकाच्या बागायती जाती आहेत? पहा, लक्ष्मी वरलक्ष्मी संकर फोर व संकर सिक्स या कापसाच्या सुधारित जाती असून त्या उत्पादन वाढवण्यासाठी विकसित करण्यात आलेल्या जाती आहेत. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन कापूस. पुढे पाहूया. कीटकांच्या लिंग प्रलोभन रसायनास काय म्हणतात? पहा, लिंग प्रबो प्रलोभन रसायनास फेरोमोन्स ट्रॅप्स म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक फेरोमोन्स ट्रॅप्स. फेरोमोन्स फेरोमोन्स बोलतात. फेरोमोन्स हे कीटकांच्या संचारासाठी वापरले जाणारे नैसर्गिक रसायन आहे जे कीटक व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, कोणते बुरशीनाशक ताम्रयुक्त प्रकारचे आहे? ताम्रयुक्त प्रकारचे बुरशीनाशक कोणते आहे? ते आहे बोर्डो मिश्रण. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन बोर्डो मिश्रण. बोर्डो मिश्रण हे ताम्रयुक्त बुरशीनाशक आहे आणि विविध पिकांवरील बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी हे वापरले जाते. पुढे पाहूया. चिकलणी ही प्रक्रिया प्रामुख्याने कोणत्या पिकाशी निगडीत आहे? चिकलणी ही प्रक्रिया भात शेतीसाठी महत्त्वाची असून त्याद्वारे माती भिजवून नांगरट केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन भात. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचे मुख्य कार्यालय कोठे आहे? महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचे मुख्य कार्यालय आहे मुख्यालय आहे अकोला येथे. हे महामंडळ शेतकऱ्यांना प्रमाणित आणि उच्च दर्जाचे बियाणे पुरवते. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन अकोला. समोरचा प्रश्न पाहूया.
राज्यातील खतांच्या वापरासंदर्भात खालील विधाने विचारात घ्यायची आहेत. राज्यातील खतांच्या वापरात प्रतिवर्षी वाढ होत आहे आणि राज्यातील निरनिराळ्या जिल्ह्यांतील खत वापरात फार मोठी तफावत आहे. तर पहा, प्रतिवर्षी वाढ होत आहे, अगदी बरोबर आहे, आणि जिल्ह्यात वेगवेगळ्या जिल्ह्यांत खत वापरात फार मोठी तफावत आहे, तर हे देखील बरोबर आहे. राज्यात खतांचा वापर वाढत असला तरी जिल्ह्यानुसार त्यामध्ये मोठी तफावत दिसून येते. काही जिल्ह्यांमध्ये अधिक प्रमाणात खतांचा वापर होतो तर काही ठिकाणी तो तुलनेने कमी असतो. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढे पाहूया. एखाद्या देशाचा जसा जसा विकास होत जातो तस तसा एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील कृषी क्षेत्राचा वाटा कमी होत जातो. ओके, पहा, देशाचा विकास जसजसा वाढतो तसे तसे औद्योगिक व सेवा क्षेत्रांचा वाटा वाढतो आणि कृषी क्षेत्राचा वाटा तुलनेने कमी होतो. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, कमी होत जातो. पुढे पाहूया. पीत क्रांती खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पीत क्रांती, येलो रिव्होल्यूशन ही तेलबिया उत्पादन वाढवण्यासाठी सुरू करण्यात आलेली क्रांती आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, तेलबिया. समोरचा प्रश्न, मृदेची उत्पादकता म्हणजे काय? मृदेची उत्पादकता म्हणजे जमिनीच्या उत्पादन क्षमतेचे मापन जी हेक्टरी उत्पादनाच्या स्वरूपात मोजली जाते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, दर हेक्टरी दरवर्षी एखाद्या पिकाचे उत्पादन देण्याची क्षमता. बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाचा प्रमुख उद्देश कोणत्या पिकांच्या लागवडीखालील क्षेत्रात वाढ करून उत्पादन वाढवणे हा आहे? पहा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे भारतातील तांदूळ, गहू आणि डाळींचे उत्पादन वाढवणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कडधान्ये, गहू, भात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. संत तुकाराम वनग्राम योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? संत तुकाराम वनग्राम योजना पहा, पर्यावरण संरक्षण आणि वने व वन्यजीव संवर्धनासाठी संत तुकाराम वनग्राम योजना दोन हजार सहा दोन हजार सात मध्ये सुरू करण्यात आली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दोन हजार सहा दोन हजार सात. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान कधी सुरू झाले?
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान दोन हजार अकरा मध्ये सुरू करण्यात आले. याचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, दोन हजार अकरा. समोरचा प्रश्न पहा, जोड्या लावायच्या आहेत. विविध राज्यांमध्ये प्रचलित पारंपरिक शेती प्रणाली आहेत. प्रणालींना जी विविध नावे दिली जातात त्या नावांच्या आपल्याला जोड्या लावायचे. ओके, म्हणजे राज्यांमध्ये जी पारंपरिक नावे आहेत ती पहा. आसाममध्ये कोणत्या नावाने शेती ओळखली जाते? तर आसाममध्ये झूम या नावाने ओळखले जातं. केरळमध्ये पोनाम या नावाने ओळखले जाते, बरोबर आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये पेंडा, बेरा, बेवार आणि माशा नावाने ओळखले जाते आणि आंध्र प्रदेश ओडिसामध्ये पोडू या नावाने ओळखले जाते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. ओके, पहा, विविध राज्यांमध्ये प्रचलित पारंपरिक शेती प्रणालींना विविध नावे दिली जातात. यामध्ये आसाममध्ये झूम शेती, केरळमध्ये पोनाम, मध्य प्रदेशमध्ये पेंडा, बेरा, बेवार, माशा आणि आंध्र प्रदेश ओडिसामध्ये पोडू शेती प्रसिद्ध आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया ऊसाच्या हंगामाचे प्रकार कोणते. ओके, अडसाली, पूर्व हंगामी, सुरू, खोडवा आणि अडसाली हंगामातील ऊसाला सर्वाधिक कालावधी लागतो. तर पहा, अडसाली, पूर्व हंगामी, सुरू, खोडवा हे हंगामाचे ऊसाच्या हंगामाचे प्रकार बरोबर आहेत आणि अडसाली हंगामातील ऊसाला सर्वाधिक कालावधी लागतो हे देखील बरोबर आहे. ऊसाचे हंगाम तीन प्रकारचे असतात. ओके, अडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू. यापैकी अडसाली ऊसाला जास्त कालावधी लागतो आणि जास्त उत्पादन मिळतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कोणाकडून कर्ज घेते? जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका कर्ज मिळवण्यासाठी राज्य सहकारी बँका, सरकार तसेच इतर व्यापारी बँकांकडून निधी उभारतात. म्हणजेच राज्य सहकारी बँक, सरकार, रिझर्व्ह बँक, स्टेट बँक व इतर व्यापारी बँका सर्वांकडूनच कर्ज घेते. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. ओके, पुढे पाहूया, भारतात कोणत्या साली सहकारी कायदा अस्तित्वात आला? भारतात एकोणीसशे चार साली सहकारी कायदा लागू केला. हा कायदा शेतकरी आणि लहान उत्पादकांना आर्थिक मदत मिळावी आणि सहकारी संस्था स्थापन करण्यात याव्यात यासाठी आणला गेला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे चार. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कशामुळे विपणनाच्या विकासात विश्वरूप प्राप्त झाले? पहा, जागतिकीकरणामुळे कृषी विपणन क्षेत्राचा विस्तार झाला. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील स्पर्धा, निर्यात संधी आणि तंत्रज्ञानाचा वापर यामुळे शेती उत्पादनांना जागतिक स्तरावर मागणी वाढली. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, जागतिकीकरण. समोरचा प्रश्न, कापसाची पहिली नियंत्रित बाजारपेठ कोठे अस्तित्वात आली? पहा, भारतामध्ये अठराशे सत्त्याण्णव साली अकोला येथे पहिली नियंत्रित कापूस बाजारपेठ स्थापन करण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांना योग्य दर मिळू लागले. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, अकोला. समोरचा प्रश्न, सहकारी विपणन संस्थांची रचना कोणत्या स्वरूपाची असते? सहकारी विपणन संस्थांची रचना प्रादेशिक गरजांनुसार द्विस्तरीय किंवा त्रिस्तरीय असू शकते. यात प्राथमिक सहकारी संस्था, जिल्हा संघ आणि राज्य संघ यांचा समावेश असतो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, द्विस्तरीय किंवा त्रिस्तरीय. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय पातळीवर विपणन विषयक कार्य करणारी संस्था कोणती? राष्ट्रीय पातळीवर विपणन विषयक कार्य करणारी संस्था ती आहे नाफेड. नाफेडचा फुल फॉर्म काय आहे? National Agricultural Cooperative Marketing Federation of India. ही भारतातील प्रमुख राष्ट्रीय विपणन संस्था आहे जी शेतमाल खरेदी, साठवणूक आणि विक्री यासाठी कार्य करते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, नाफेड. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, पहा तुमच्यासाठीचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता रोग भुईमुग पिकावर प्रामुख्याने आढळतो? चार पर्याय आहेत. चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. इझी क्वेश्चन आहे. समोरचा प्रश्न पाहूया. पीत क्रांती खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पहा, पीत क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, चार पर्याय आहेत. चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट करा. हा देखील इझी क्वेश्चन आहे. आता पहा मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सरप्राईजबद्दल बोललो होतो. तर पहा, तुम्हाला जास्तीत जास्त सराव करता यावा यासाठी आपण टेक्निकल क्वेश्चन्सची, तांत्रिक क्वेश्चन्सची टेस्ट सिरीज सुरू करणार आहे. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन आपला स्मार्ट एक्झाम मराठी हा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि स्क्रीनवर जो नंबर मी दिलेला आहे त्यावर व्हॉट्सॲप मेसेज करून त्याबद्दलची माहिती देखील तुम्ही घेऊ शकता, हे लक्षात ठेवा. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की I B P S पॅटर्नमध्ये कोणत्या प्रकारचे तांत्रिक प्रश्न विचारले जातात आणि त्याची तयारी कशी करावी. जर तुम्ही या पद्धतीने अभ्यास केला तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. ओके, जर तुम्हाला अधिक प्रश्नांचा सराव करायचा असेल तर ग्रामसेवक भरती अशी प्लेलिस्ट आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर आहे, ती पहा, कारण त्यात आपण ग्रामसेवक भरतीचे बरेच व्हिडिओ घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला अधिक क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आपली टेस्ट सिरीज बॅच जॉईन करा. त्यासाठी आपल्या स्मार्ट एक्झाम मराठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून देखील त्याबद्दलची माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला आणखी चांगले कंटेंट बनवण्याची प्रेरणा मिळते. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर मार्गदर्शन हवंय ते खाली कमेंट करा, कारण तुमच्या कमेंट्स आम्ही नक्की वाचत असतो. आणि अशाच अपडेट्स आणि महत्त्वपूर्ण टिप्ससाठी आपल्या या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, क्लिक करा, जेणेकरून पुढचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.